किंकाळ्या नातेवाईकांचा हृदय पिळवटून टाकणारा आक्रोश ही दृश्य मन सुन्न करणारी आहेत. आम्ही शाळेत होतो म्हणून वाचलो. आई बाबांना पळताही आलं नाही. घर नाही राहिलं, फक्त मातीच आहे. अगदी काही क्षणात होत्याचं नव्हतं झालं. ही घटना आहे रायगड जिल्ह्यातील इर्शाळवाडीची. काळाने झोपेतच अनेकांना गिळलं. सध्या बचाव पथकांसमोर आव्हानांचा डोंगर उभा आहे, कारण गावात जायला पायाखाली पक्का रस्ता नाही, वरून पावसाला खंड नाही. बचाव कार्य धीम्या गतीने सुरू आहे. मात्र या दुर्घटनेवरून माळीण आणि तळीये या गावच्या आठवणी पुन्हा ताज्या झाल्या. दरम्यान मुख्यमंत्र्यांनी घटनास्थळी धाव घेत परिस्थितीचा आढावा घेतला, माध्यमांशी संवाद साधला.
ही गाडी इथून जाणार नाही. ते सत्तेचाळीस घरांची ती वाडी आहे आणि लँड स्लायडिंग झाल्यामुळे जवळपास सोळा ते सतरा घरांवर दरड कोसळल्यामुळे ते ढिगाऱ्याखाली आहे. आतापर्यंत चार कॅज्युअलिटी आहेत आणि बाकी रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. N D R F, T D R F आणि जे आपले स्थानिक रेस्क्यू टीम जी आहे ती काम करते आहे. वरती कुठलंही वाहन नेण्याची व्यवस्था नाही, रस्ता नाही आहे, त्यामुळे सर्व मॅन्युअलीच काम सगळी टीम करते आहे. आणि सगळ्यात आपण प्राधान्य बचाव कार्याला देतोय. पाऊसही पडतोय आणि स्वतः या सगळ्या ह्याच्यावर आमचे आपले गिरीश महाजन पण वरती आहेत, ते स्वतः तिने बघतायत. आमदार आपले महेश बालदी आहेत आणि पूर्ण सगळी टीम जी आहे ती टीम वरती काम करते आहे. आपले एन डी आर एफचे लोक, एस डी आर एफचे लोक, लोकल टीम, टी डी आर एफचे लोक हे सगळे अशा परिस्थितीत देखील बचाव कार्य करतायत आणि जेवढं लोकांना वाचवता येईल तेवढ्या लोकांना वाचवण्याचा प्रयत्न होतो.
किती किती संख्या होती?
ते सतरा घरं जी आहेत त्याच्यावर मातीचे ढिगारे आहेत आणि जवळपास बऱ्याचशा मोठ्या प्रमाणावर लोक बाहेर आलेले आहेत. त्यामुळे आता ऍक्च्युअल आकडा आपल्याला सांगता येणार नाही, परंतु पंधरा वीस लोक आणखी ढिगाऱ्याखाली असतील.
चॅलेंज असणार आहे, कारण ढिगारा काढायचा पूर्णपणे आणि मशिनरी जात नाहीयेत वरती.
हा ढिगारा, हा त्यांना जरा इकडे घ्या.
हा.
तरी
त्यासाठी काय उपाययोजना केल्यात का काही?
त्याला त्यासाठी दोन हेलिकॉप्टर तयार आहेत, परंतु वेदरमुळे ते हेलिकॉप्टर देखील.
मृतांचा, जखमींचा आकडा समोर येईल, सरकारकडून मदतही दिली जाईल. मात्र जे झालं ते थरकाप उडवणारं होतं. अशा घटना होऊ नये यासाठी काय करता येईल असा सवाल या निमित्ताने पुन्हा एकदा उपस्थित केला जातोय.